आताची आणखी एक महत्त्वाची बातमी, अमित शाह यांनी गांधीनगरमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अमित शाहांच्या संपत्तीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 12 लाखांनी वाढ झालेली आहे. आयकर विभागानं ही माहिती दिली आहे. तसेच अमित शाह यांच्या पत्नीच्या संपत्तीत देखील वाढ झाली आहे. शाहांच्या पत्नीच्या संपत्तीमध्ये 16% वाढ झालेली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्याकडून. समीर, आता जी माहिती येते त्यामध्ये अमित शाहांच्या संपत्तीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 12 लाखांची वाढ झाली आहे, त्यांच्या पत्नीच्या संपत्तीत देखील वाढ झाली आहे. आणखी काय काय घोषित केलेलं आहे अमित शहांनी?
नक्कीच आज उमेदवारी अर्ज अमित शाह यांनी भरलेला आहे आणि अगदीच पूर्ण त्यांनी ताकद जी आहे दाखवलेली आहे उमेदवारी अर्ज भरत असताना. त्याचबरोबर त्यांनी जे इन्कम टॅक्स, त्यांनी जे आपलं एफिडेव्हिट फाईल केले आहे त्याच्यानुसार त्यांची जी संपत्ती आहे त्यामध्ये 12 लाख एकंदरीतच वाढ झालेली आहे. त्याचबरोबर त्यांची जी पत्नी आहे त्यांच्या संपत्तीमध्ये पण 16% वाढ दाखवण्यात आली आहे. 2013-14 मध्ये पत्नीची त्यांची जी एकंदरीतच जो इन्कम दाखवण्यात आलेला आहे तो सुमारे 14,55,000 रुपये एवढा दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 2017-18 मध्ये सुमारे 2,30,82,000 एवढी जी आहे वाढ दाखवण्यात येते. अर्थातच ज्या पद्धतीने संपत्ती वाढते आणि त्यामुळे एक एफिडेव्हिट त्यांनी फाईल केलेला आहे. मात्र याच्या आधी पण आपल्याला माहित आहे की त्यांच्या मुलासंदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने प्रकरण समोर आली होती की संपत्ती अचानक एवढी टक्क्यांनी कशी काय वाढली, इतक्या कमी वेळामध्ये एवढं जास्त इन्कम कसं होऊ शकते, असे प्रकरण समोर आले होते.
जी
मात्र 16% 5 वर्षामध्ये वाढ होणं हे एकंदरीतच अचंबित करण्यासारखी गोष्ट आहे.
जी
याच्यावर नक्कीच विरोधक विरोध टीका करतील किंवा प्रश्न उपस्थित करतील.
नक्कीच, धन्यवाद समीर एकूणच माहितीबद्दल. अमित शहांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांनी त्यांची आपली मालमत्ता देखील जाहीर केली आहे. यामध्ये अमित शहांच्या संपत्तीमध्ये गेल्या 5 वर्षात 12 लाखांची वाढ झाली आहे, तर त्यांच्या पत्नीच्या संपत्तीमध्ये मात्र 16% वाढ झाली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 12 लाखांची वाढ अमित शहांच्या संपत्तीत झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.